नमस्कार सर्वांना. तर इकडे बघू शकता, आज किती दिवसांनी नदीला धुवायला चाललो आहे, कारण उसाला आल्यापासून कधीच नदीत गेलोच नाही आहे आणि आज नव्हतं पाणी चालू नव्हतं म्हणून त्याच्यामुळे नदीला जावं लागते बघा. आणि इथं मगरी तर 4 मगरी आहेत, भीती तर वाटते. तर मी आणि पूनम आलतो. तर इकडे थोडंसं मोकळं आहे, जागा वगैरे आहे. तर बघा मस्त असे कमळ कमळ ना, त्याची भरपूर झाडं आहेत, छान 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 छान. इकडे बघा खूपच झाडं आहेत आणि फुलं पण आहेत, पण लांब तिकडे आहेत फुलं. आणि मासे तर भरपूर आहेत या नदीत. कृष्णा कोयना नदी आहे. गवत वगैरे वातावरण तर इतकं मस्त आहे ना, छान वाटतं नदीपाशी, पण भीती वाटते या म्हणजे इकडे मगरी आहे त्याच्यामुळं कोणी येतच नाही आहे, नाहीतर इथं भारी वातावरण वगैरे छान आहे, छान करमतं वगैरे. तर हे बघा पाणी किती मस्त शांत पाणी पण आहे, मस्त निवळ पण. उन्हात आलतो आम्ही, 3ला गेलतो दुपारचं. सार्थकला वगैरे झोपवलं गेलो आणि कपडे वगैरे धुवून, चिखल तर भरपूर आहे इथं, कारण कोणच येत नाही आहे मगरींच्या भीतीने. इकडं जास्त वाव म्हणजे इकडं वहिवट नसतोच कोणाचा. आणि आपलं हे आजच आम्ही पहिल्यांदा आलो आहे बघा. भीती तर भरपूर वाटत होती, पण असं म्हटलं चला धुवून कपडे यायचे, त्याला काय व्हायला लागलं. मामा तर म्हणत आधी जाऊच नका. तर आणि इकडे बघा मी कपडे धुवत होतो, कपडे धुताना किस्सा घडला. पुढे आम्ही तिकडं मागे बघितलंच नाही आहे, धुवत होतो, पुढे बघून धुवत होतो. आणि काय झालं, कपडे धुवत असताना घाण वास, म्हणजे भरपूर घाणाचा वास यायला, कशाचं तर असं वाटलं. एकदम मागे बघतोय तर बापरे, भलं मोठं. आम्हाला आधी वाटलं कोणाचं तरी प्रेत असेल, पण ते प्रेत नसून मरलेली मोठी मगर होती. आम्ही जिवंत मगरीला भिवून आलतो, पण ही अक्षरशः मरलेली बघा किती मोठी मगर आहे. तर इकडे बघू शकता आम्ही शूट केलं त्याच वेळेला मामांना वगैरे बोलवून घेतलं. आणि ही बघा मगर किती मोठी. भीती वाटली नाही आम्हाला तिला बघून, कारण आधी मी पहिल्यांदा वाटलेलं मला ते पाय वगैरे दिसलं नाही आहे तिचं. ती वाटलं आधी एक पहिल्यांदा वाटलं प्रेत आहे, पलीकडची माणसं वीटभट्टीवरची पण बघत होती त्याला. मग प्रेत आहे असं वाटलं, पण प्रेत नव्हतं ते. नंतर आम्ही व्यवस्थित बघितलं, कारण ते आमच्या खूपच जवळ होतं ना. मग नंतर ना बाबा ते पाय वगैरे दिसतात ना, तिचं मुंडं दिसत नाही आहे, कारण ती अशी बहुतेक तिला काय झालं होतं काय की खूपच मोठ्या आणि किती दिवस झालं तर मरून पडलेली काय माहीत, पाण्याने फुगलेली होती मगर ती. आणि चला आता झालं बघा धुणं, जातात आम्ही. कसली मोठी मगर मारून पडल्या बघा तिकडं, दिसत नाही पण मी व्हिडिओ केलाय ते तुम्हाला नक्की दाखवते. चला आता जातो धुणं धुलं. किती दिवसातनं ऊस तोडीला आल्यापासून आज आलोय पहिल्यांदा धुणं धुवायला. वय गवत वगैरे, कमळाची फुलाची झाडं भरपूर आहे तिकडं. तर चला आता जातो आम्ही. ये इकडे ये. भीतीच वाटते, इकडून येत्या का तिकडून येत्या. पाण्याचा जरा आवाज आला की नाही वाटते बाबा मगर बस.
तिरकं बसल्या.
तर चला बाय.